श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार वैशाख कृष्ण पक्षातली आज चतुर्थी तिथी आहे. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. त्यानुसार आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला यापैकी कोणताही एक उपाय आवर्जून करायचा आहे. ज्या प्रकारे तुम्हाला काही अडचण असेल त्या प्रकारे तुम्हाला एक उपाय तरी नक्कीच करायचा आहे. तर हे उपाय काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून नैवेद्य म्हणून आपण जर मोदक आणि गुळ अर्पण केले तर या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळत असते. तुम्ही कुठलंही काम करता आहे पण त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नाही आहे, तुम्ही कष्ट करताय पण म्हणावं तसं तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाही आहे, तर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मोदक किंवा गुळ जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करा, नैवेद्य म्हणून त्यांना अर्पण करा आणि तुमची जी काही अडचण आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगून हे नैवेद्य जे आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला आर्थिक अडचण असेल, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचं तुम्हाला पाठ करायचा आहे. त्याबरोबरच तुम्हाला या मंत्राची अकरा माळ जप करायची आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे की ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा माळ जप करायचा आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अडचणीत असाल तिथून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला शमीच्या झाडाची संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा करायची आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने गण गणपती बाप्पा प्रसन्न होतात. गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पानं अर्पण करा, यामुळे सर्व दुःख गरिबी जे आहे ते दूर होत असते. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्यातून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा कमीत कमी सतरा वेळा जप करायचा आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना सिंदुराचा एक टिळा लावायचा आहे. गणेशाला सिंदूर जे आहे ते खूप आवडते, त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केली, गणपती बाप्पांना सिंदूरचा टिळा लावायचा आहे, तर तुम्हाला तो गणपती बाप्पांना लावल्यानंतर स्वतःच्या कपाळाला सुद्धा तुम्हाला त्याच बोटांनी गणपती बाप्पांना लावा आणि ते बोट तुम्हाला तुमच्या कपाळाला सुद्धा लावायचं आहे. असं मानलं जातं की सिंदूर जे आहे ते सुख आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांना सिंदूर जे आहे ते प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला जीवनामध्ये कोणतेही विशेष यश मिळवायचे असेल तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुम्हाला लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर तुम्ही पांढरे किंवा पिवळे कपडे सुद्धा घालून ही पूजा करू शकतात. तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तुम्हाला लाल वस्त्र आणि लाल चंदन वापरून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला तुमचे स्वतःचे घर व्हावं असं जर वाटत असेल तर तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करायचे आहे. श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण जर तुम्ही केले तर तुमचं नक्कीच जे घराचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. प्रत्येकाचं आपलं स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, तर यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकतात. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुमचे जे स्वप्न आहे स्वतःचे घर होण्याचे ते नक्कीच पूर्ण होईल. तर अशा प्रकारे यामधनं तुम्हाला जे काही अडचण असेल त्या प्रकारे तुम्ही एकही उपाय जर केला तरी अतिशय उत्तम. आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही यामधनं एक जरी उपाय आवर्जून करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.